Satara लोकसभेची जागा सोडण्यास उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नकार. सातारची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरच लढण्यासाठी अजित पवार आग्रही. खासदार उदयनराजेंच्या उमेदवारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह. सातारा लोकसभेच्या जागेचं राजकारण तासाला लागलं बदलू. देवगिरी बंगल्यावर झालेल्या आजच्या बैठकीत निर्णय, सूत्रांची खात्रीशीर माहिती. सातारा लोकसभेसाठी महायुतीतून कोणत्या पक्षाला जागा मिळणार याची गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहे. यासाठी कालच दिल्ली दरबारी देखील मोठी खलबत झाली आणि केंद्रीय निवडणूक समितीने भाजपलाच ही जागा देण्याचं काही अंशी मान्य केलं. मात्र पुन्हा एकदा या जागेचा पेच निर्माण झालाय. आज राज्यातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांची देवगिरी बंगल्यावर बैठक पार पडली. यामध्ये अजितदादा पुन्हा एकदा आक्रमक झाले असून सातारची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरच लढवणार असल्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. अजितदादांची आक्रमक भूमिका पाहता महायुतीतून सातारची जागा राष्ट्रवादी अजितदादा गटाला जाण्याची शक्यता पुन्हा एकदा समोर आली आहे. देवगिरी बंगल्यावर झालेल्या आजच्या बैठकीत सातारच्या जागेबद्दल अजितदादांनी सर्व महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे. सातारा लोकसभेच्या जागेवर गेल्या अनेक दिवसापासून राजकारण होत असून ही जागा सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे या जागेवरील राजकारण आता तासा तासाला बदलू लागल्याचं चित्र देखील गेल्या अनेक दिवसापासून पाहायला मिळत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खासदार उदयनराजे भोसले यांच्या भाजपच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर खासदार उदयनराजे भोसले भाजपच्या चिन्हावर साताऱ्यातून लोकसभेची निवडणूक लढण्यास आग्रही आहेत. कालच दिल्लीत केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडली. यात देखील सातारा लोकसभेचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. त्यावेळेला खासदार उदयनराजे भोसले यांच्या मागणीनुसार महायुतीतून हा मतदारसंघ भाजपला सोडावा अशी चर्चा देखील झाली. मात्र ती सकारात्मक झालेली चर्चा पुन्हा एकदा फिसकटली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार हे सातारच्या जागेसाठी आग्रही झालेत. त्यांनी राज्यातील प्रमुख 6 जागा मागितल्या असून त्या सातारची जागा अजितदादा पवार यांनी प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ सोडला जाणार असे एकमत महायुतीच्या नेत्यांमध्ये आजच्या देवगिरी बंगल्यावरील बैठकीत झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सातारच्या लोकसभेचा मुद्दा चर्चेला आला. खासदार उदयनराजे भोसले यांना भाजपच्या चिन्हावर सातारची लोकसभा लढवावी लागणार की राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागणार हे आगामी काळातच स्पष्ट होणार आहे. पण खासदार उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास अनुकूल नसल्यानं येणाऱ्या काळात जर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली तर खासदार उदयनराजे भोसले कोणता निर्णय घेणार याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.